सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाथर्डी फाटा परिसरात किरकोळ वादाच्या पार्श्वभूमीवर भाजपचे माजी नगरसेवक यशवंत निकुळे यांनी बंदूक काढल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. एका शिक्षक तरुणानं जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करत थेट पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाची सुरुवात गाडीच्या कटावरून झालेल्या वादापासून झाली आहे. या वादाचं रूपांतर इतकं गंभीर स्वरूप घेत गेलं की निकुळे यांनी थेट बंदूक काढली आणि धमकी दिल्याचं पीडित शिक्षकांचं म्हणणं आहे. मात्र या आरोपांवर माजी नगरसेवक यशवंत निकुळे यांनी जोरदार खुलासा करत हे सर्व आरोप खोटे असल्याचा दावा केलाय. पत्रकारांशी संवाद साधताना निकुळे भावूक झाले आणि त्यांना अश्रू अनावर झाले. निकुळे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय, मी एका गरीब आदिवासी कुटुंबातून वर आलो आहे. सामाजिक कार्य करत लोकांच्या मदतीसाठी कायम उभा राहिलो. मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यामध्ये राजकीय विरोधकांचा समावेश असल्याचं त्यांनी सांगितलंय.
शाळेत सोडून मी मेन रोडवरती इंदिरानगरला येत होतो. येताना मी रोड क्रॉस करत होतो आणि एक टू व्हीलरवाली व्यक्ती पाथर्डीकडनं जोरात टू व्हीलर घेऊन इकडं नाशिककडे येत होती. तर आम्ही क्रॉसिंगच्या वेळेस एकमेकांना थोडी जम्पलिंग झाली, काही क्रॉसिंग झाली नाही, काही नाही, काही नाही. त्यांनी गाडी साईडला केली, मी गाडी साईडला केली, पण तो उतरला आणि डायरेक्ट त्यांनी शिव्या गाळ्या चालू केल्या. त्यानंतर मी बी खाली उतरलो, म्हटलं का शिव्या गाळ्या करतोय काय नाही असं झालं. तो म्हणे थांबा बघतो तुम्हाला. नंतर मग त्यांनी माझा फोटो काढला, गाडीचा फोटो काढला. त्याच्यानंतर आजूबाजूचे नागरिक तिथं जमले आपल्या आजूबाजू, काय झालं काय झालं त्यांनी विचारणा केली. नंतर त्याच्या लक्षात आलं का लोक जमलेले आहेत, तो गाडीला किक मारून निघायचा प्रयत्न होता. मी त्याला थांबवलं, म्हटलं थांब मला बी तुझा फोटो काढू, तू फोटो काढ. मी त्याचा गाडीचा फोटो काढला, त्याचा फोटो काढला. नंतर तो निघून गेला आणि मी माझ्या माझ्या जॉगिंग ट्रॅकला सकाळच्या याला निघून गेलो. नंतर काय झालं, काही हा विषय संपलेला होता, किरकोळ विषय होता तो. पण पण नंतर थोड्या दुपारनंतर असं लक्षात आलं का काही राजकीय लोकांनी हस्तक्षेप करून ते फे फेसबुकला, व्हॉट्सअपला ती ती गोष्ट व्हायरल केली आणि त्याच्यात काही तथ्य नव्हतं असं त्यांनी वेगवेगळे आरोप केले. मी एक गेली ते पंचवीस ते तीस वर्षापासून राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आहे. गेले दोन टर्म मी माझी मिसेस आदिवासी वार्ड राखीवमधून मी इलेक्शन निवडून आलेलो आहे आणि चांगलं सामाजिक काम आमचं एरियामध्ये आहे. पण काही राजकीय लोकांच्या बहुतेक ते पोटामध्ये दुखतंय असं वाटतं आणि त्यांनी त्या ह्या गोष्टीचं, किरकोळ गोष्टीचं भांडवल करून संबंधित व्यक्तीला उकसवलं असं मला वाटतंय.
तरी मी इंदिरानगर पोलीस स्टेशनला तसा तक्रार अर्ज दिलेला आहे आणि इंदिरानगर पोलीस स्टेशनवरती पोलिसांवरती पूर्ण मला खात्री आहे ते मला न्याय देतील. आणि एवढीच माझी विनंती आहे आपल्यामार्फत की ह्या मागे कोण राजकीय व्यक्ती आहेत, संबंधित व्यक्तीला उकसवण्यामागे किंवा ही गोष्ट घडवण्यामागे, त्याच्या त्या दिव कालच्या कॉल रेकॉर्ड्स असतील किंवा काही झालेल्या घट गोष्टी असतील, त्याची माहिती पोलीस स्टेशननी आम्हाला मिळावी आणि आपल्यामार्फत आम्हाला तसं मिळावे, कारण आम्ही एकदम साधारण लोक आहोत आणि गरिबीतून आम्ही वरती आलेलो आहे. तर आमच्या इगोला ठेस पोचलेली आहे, तरी याचा आपल्यामार्फत आम्हाला न्याय मिळावा. सर्व सर्व खोटं आहे. मी टी शर्ट आणि बरमुडा बरमुडामध्ये होतो आणि रिव्हॉल्वर आणि ते ठेवायचं काय, आम्ही ह्या क्षेत्रातले लोकच नाही, आम्ही सामाजिक लोक आहोत.
अ, माझं नाव डॉक्टर राहुल धीरेंद्र सिंग आहे. मी पाथर्डी फाटा इथं राहतो आणि मी प्रोफेसर पण आहे. अ, नाशिकच्या स्पेक्ट्रम या शिक्षण संस्थेत मी कामाला आहे. तरी मी माझा रोजच्या म्हणजे रोजचा माझा रहदारी जो आहे अ, पाथर्डी फाटा ते नाशिक रोड इंदिरानगर मार्गे मी जातो. तरी आज सकाळी सुमारे अ, सात ते साडेसातच्या दरम्यान मी माझ्या रस्त्याने नेमकं जात असताना रॉंग साईडनी एक इसम या अर्टिगा गाडीवरती एकदम रॅश ड्रायव्हिंग म्हणजे तो खूप फास्ट आला तो आणि माझ्या अंगलट तो आ- आला. तर कसं तरी मी माझा स्वतःला सांभाळून मी पुढे निघत होतो, तेवढ्यात त्यांनी मला थांबवलं आणि शिवीगाळ करू लागला. शिवीगाळ करताना त्याला मी म्हटलं, आता कॉमन सेन्स आहे भाऊ, म्हटलं तुमचं तुमची चुकी झालेली इकडं, तुम्ही मला कशाला शिवीगाळ करताय? मग तो म्हणे इकडनं जाय नाही तर मारून टाकीन म्हणे तुला. म्हटलं एवढ्या छोट्याशा क्षुल्लक गोष्टीवरनं तुम्हाला का बरं मारून टाकशील? मग आमचा थोडासा वाद थोडासा पुढे वाढला. तेवढं त्याने डॅशबोर्डमधनं गन काढली. गन म्हणजे पूर्ण प्रॉ प्रॉपर कव्हरमध्ये गन होती आणि गन त्यांनी काढली. तर मी दरवाजा त्याचा धरून ठेवला होता की त्याला बाहेर नाही येऊ द्यायचं आहे मला. तरी मग थोडा आरडाओरड तिकडं सुरू झाला. तर लोक आल्यानंतर त्यांनी ती गन परत डॅशबोर्डमध्ये लपून दिली. मग त्याला मी म्हटलं बाहेर ये तू. बाहेर आल्यानंतर मी त्याचा फोटो आणि त्याच्या गाडीचा फोटो काढला. तो म्हणे तुला जो फोटो घ्यायचा घे, माझा कोणी काही वाकडं करू शकत नाही नाशिकमध्ये पूर्ण, कोणाकडे जायचं तुला जाय, पण म्हणे मी तुझा कसा कार्यक्रम लावतो म्हणे आता तू ते बघ. तर नंतर त्यांनी माझ्या गाडीचा आणि माझा पण फोटो घेतला आणि तेवढं हे तेवढं सगळ्या लोकांना सांगतच होतो या गोष्टी. तर तो म्हणे नी नीट गाडीवरती बस, नाहीतर गोळी गोळीने वाचला आता गाडीने उडवील म्हणे तुला, नाही म्हणे पटकन येतात. या अवस्थेत मी घाबरून माझ्या क्लासला परत पोचलो. मग दिवसभर त्याच अवस्थेमध्ये मी राहून संध्याकाळी काय करायचं कसं करायचं, कारण की घरी मी आणि माझी आई एकटे असतात. तर मग त्यामुळे घरी आल्यानंतर शांततेत बसून मी सर्वात पहिले मेल जो हा केला, कारण की मेल केला की मला अशा अशा व्यक्तीमुळे त्रास म्हणजे इसमामुळे त्रास झाला. मी हा मेल सी एम ओ म्हणजे आपल्या चीफ मिनिस्टर साहेबांना केला आहे, एकनाथजी शिंदे साहेबांना पण केला आणि नाशिक सी पी साहेबांना पण हा मेल मी टाकून ठेवला.
या संपूर्ण प्रकरणामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. या गोष्टीचा तपास इंदिरानगर पोलीस करत आहेत आणि इंदिरानगर पोलिसांवर मला पूर्ण विश्वास आहे, तेच या गोष्टीला न्याय देतील असं मत देखील माजी नगरसेवक यशवंत निकुळे यांनी मांडलंय. त्यामुळे पोलीस तक्रारीनंतर या प्रकरणी चौकशी सुरू असून सत्य काय हे पोलीस तपासानंतर स्पष्ट होणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.